श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि उद्या श्रावण संकष्टी चतुर्थी आहे. बघा, संकष्टी चतुर्थी हे व्रत अनेक गणेश भक्त हे करत असतात. त्याचबरोबर व्रत करत असतात, सेवा करत असतात, उपवास देखील करत असतात. त्याचप्रमाणे अगदी बघा, श्रावण संकष्टीपासून मिठाची चतुर्थी व्रत कसं करावं, त्याचबरोबर त्याचा पूजाविधी काय आहे, उपवास कसा सोडावा, त्याचा नियम काय आहेत, काय अटी आहेत, तुमची कितीही कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्यात, एकवीस चतुर्थीच्या आधी गणपती बाप्पा नक्कीच ते पूर्ण करणार आहेत. तर हे व्रत कसं करायचं आहे, कशासाठी ते करू शकता, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि उद्या श्रावण संकष्टी चतुर्थी. बघा, श्रावण महिना म्हटलं तर संपूर्ण महिना हा अतिशय शुभ मानला जातो. तर त्याचप्रमाणे कुठलाही सण असो, उत्सव असो, कोणतंही व्रत असो, ते अगदी भक्तिभावाने जर केलं ना तर त्याचा फळ जे आहे ते इच्छित फळ जे आहे ते नक्कीच प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे मिठाची चतुर्थी व्रत बघा, अगदी सततचा आजार पण घरात येत असेल, कोणी ना कोणी सतत आजारी पडत असेल किंवा तुम्ही स्वतः आजारी पडत असाल, त्याचबरोबर तुम्ही किती ज बघा शिक्षण घेतलेलं आहे परंतु तुम्हाला जॉब जर मिळत नसेल, म्हणजेच काय नोकरीविषयीच्या जर काही समस्या असतील, त्याचबरोबर तुम्हाला स्वतःचं घर व्हावं यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, तर त्यासाठी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. अगदी कुठलंही तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहे, त्या सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला योग्य तो मार्ग मिळावा. त्याचप्रमाणे तुमची जी काही मनात इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी हे एकवीस चतुर्थीचं व्रत न नक्कीच फलदायी ठरत असतं. तर याचा उपवास कसा करायचा आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघा स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, तुमच्या देवघरातील देवपूजा आटपून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरात जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, आता मूर्ती असेल तर सर्वप्रथम तुम्ही मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे, पाण्याने घालायचा आहे, नंतर दुधाने घालायचा आहे, पुन्हा पाण्याने किंवा फक्त पाण्याने अभिषेक घातला तरी देखील चालणार आहे. तर अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ब जप बघा एकशे आठ वेळा तुम्ही करू शकता किंवा त्याहूनही अधिक केला तरी चालणार आहे. हा या अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही स्वच्छ पुसून पुन्हा तुमच्या देवघरात जिथे होती तिथे बघा आधी थोडे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर ही गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर त्यांना गंध लावायचा आहे, त्यांना दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यांच्या अतिशय प्रिय असलेलं फूल म्हणजे जास्वंदाचं, लाल जास्वंदाचं फूल जे आहे ते अर्पण करायचं आहे. तर लाल जास्वंदाचं फूल नसेल तर जे कुठलं तुमच्याकडं फूल असेल ते अर्पण केलं तरी चालेल. त्याचबरोबर धूप दीप दाखवायचा आहे आणि नैवेद्य म्हणून तुम्ही अगदी गूळ खोबरं ठेवलं तरी चालणार आहे. हे सर्व करून झाल्यानंतर बघा संक तुम्हाला मिठाची संकष्टी चतुर्थी व्रत करणार आहात तर तुम्ही कशासाठी करताय ना याचा आधी संकल्प करायचा आहे. तुमची जी काही कुठलीही इच्छा असू द्यात, नोकरीची असू द्यात, घराची असू द्यात, संतती प्राप्तीसाठी जर काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी करत असाल तर याचा आधी संकल्प करायचा आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे आणि संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर तुम्ही पाहू शकता. त्याप्रमाणे तुम्ही संकल्प करायचा आहे आणि गणपती बाप्पांना ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या सांगायच्या आहे आणि त्यानंतर तुम्ही या व्रताला सुरुवात करायची आहे. आता बघा मिठाची चतुर्थी व्रत आहे म्हणजेच काय, तुम्ही खिचडी, वेफर्स जे काही हे पदार्थ आहे, मिठाचा कुठलाही पद पदार्थ या संकष्टीला तुम्हाला खाता येणार नाही हे मात्र लक्षात घ्या. तुम्ही दूध खाऊ शकता, फळे खाऊ शकता, त्याप्रमाणे तुम्ही ज्यूस पिऊ शकता, परंतु तुम्ही मिठाचं मीठ खाल्लं जाणार नाही. मीठ हे त्या दिवशी वर्ज्य असणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही बघा दिवसभर तर उपवासच असणार आहे. ओम गणगणपते नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सायंकाळी दिवे लागण्याच्या टायमाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला ते एक वेळा तरी म्हणायचं आहे, नसेल तर किमान तुम्ही श्रवण तरी करायचं आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्र जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीस मोदक करायचे आहे. बघा एकवीस मोदक करताना तुम्ही गव्हाचे करू शकता, उकडीचे करू शकता, अगदी ज्याचे तुम्हाला येत असतील ना त्याचे बनवायचे आहे. तर बघा हे एकवीस मोदक करताना वीस जे मोदक आहे त्यामध्ये तुम्हाला गूळ खोबऱ्याचं सारण जे आहे ते घालायचं आहे आणि एक मोदक फक्त मिठाचा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे मोदक जे आहे ते तुम्हाला उकडून घ्यायचे आहे. आता उकडून झाल्यानंतर ते गुळ खोबऱ्याचे वीस मोदक आणि हा एक मोदक मिळून असे एकवीस मोदक तुम्हाला एकत्र करायचे आहेत. एकत्र करून झाल्यानंतर सायंकाळी चंद्रोदयाच्या पूर्वी चंद्राची पूजा करायची आहे. आता बघा, चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे सर्व विधी करून झाल्यानंतर तुम्हाला या एकवीस मोदकांचा नैवेद्य चंद्राला दाखवायचा आहे, अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना देखील नामस्मरण करायचं आहे, अर्पण करायचं आहे आणि एक आसन घ्यायचं आहे. त्या आसन घेऊन त्यावर तुम्ही बसायचं आहे आणि हे एकवीस मोदक जे आहेत ते तुम्ही ताटात घ्यायचे आहे. बघा, मिठाचा मोदक आहे म्हणून तो वेगळा ठेवायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. त्या वीस मोदकामध्ये हा एक मोदक हा मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर हे मोदक तुम्ही घ्यायचे आहे आणि तुम्ही ज्यासाठी संकल्प केला होता ते आठवण करायचे आहे. गणपती बाप्पांना ती तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि उपवास सोडायला सुरुवात करायची आहे. आता बघा, उपवास सोडताना तुम्हाला फक्त मो इथे जे बनवलेले एकवीस मोदक आहे त्यातील मोदक खायला सुरुवात करायची आहे. आता मोदक खाताना बघा, जेव्हा तुम्ही एक खाल, दोन खाल, चार, पाच जितके कितके मोदक खाल ना, जेव्हा तुम्हाला मिठाचा मोदक लागला ना तर तो तुमचा शेवटचा घास असणार आहे असं समजायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेवण देखील करायचं नाही, तिथेच तुमचा हा उपवास सुटला जाणार आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही बघा, कधी कधी असं होतं दुसरा मोदक खाल्ला आणि मिठाचा मोदक लागला तरी तिथेच जेवण स्टॉप करायचं आहे, किंवा पाच खाल्ले, दहा खाल्ले तरी देखील त्या मिठाचा मोदक लागला की जेवण स्टॉप करायचं आहे. उरलेले जे मोदक आहे ते तुमच्या घरातील फक्त घरातीलच व्यक्तींना प्रसाद म्हणून द्यायचा आहे, बाहेरील व्यक्तीला द्यायचा नाही, हेही मात्र तितकंच लक्षात घ्या. त्यानंतर एकवीस चतुर्थी होण्याआधीच तुमची गणपती बाप्पा इच्छा ही पूर्ण करतील. कधी दोन चतुर्थी झाल्यानंतर करतील तर कधी पाच पा जितक्या काय तुमच्या चतुर्थी झालेल्या आहे आणि तुमची इच्छा जरी पूर्ण झाली ना तर हे व्रत जे तुम्ही सुरू केलेलं आहे ते तुम्ही तिथे सोडून द्यायचं नाही, हे पूर्ण कंप्लीट करायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. नाहीतर मी याच्यासाठी संकल्प केला होता आणि ती माझी इच्छा पूर्ण केलेली आहे आणि आता याच्या पुढील मी ज्या चतुर्थी आहे त्या मी करत नाही असं करू नका. एकवीस चतुर्थी तुम्ही हे कंप्लीट व्रत करायचं आहे, अगदी मनोभावे भक्तीने व्रत करा, त्याची फळ जे आहे ते नक्कीच मिळतं. बघा, माझा अनुभव मी तुम्हाला याचा सांगते की माझ्या बहिणीने देखील मुलगा होण्यासाठी हे व्रत केलं होतं. अगदी भक्तिभावाने, अगदी मनोभावे श्रद्धेने तिने हे व्रत केलं होतं आणि तिला देखील एक छानसा मुलगा झाला. त्यामुळे बघा, ती पण उपवास सोडताना असं व्हायचं कधी कधी की दुसरा मो मोदक खातानाच तिला मिठाचा मोदक लागायचा. कधी कधी अगदी अठरा एकोणीस दिवसभराचा उपवास असायचा आणि अठरा एकोणीस मोदक खाल्ले जायचे आणि त्यानंतर तो मिठाचा मोदक लागायचा. कधी कधी पाच सहा मोदक खाल्ले की त्या लगेच मिठाचा मोदक लागायचा. परंतु त्या हे मात्र लक्षात घ्या, तिथेच हा मो जिथे मिठाचा मोदक लागेल तिथे हे उपवास हा सुटलेला आहे, त्यानंतर एकही घास खायचा नाही, हे मात्र तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. गणपती बाप्पा हा सर्व विघ्न दूर करणारा, सर्व अडचणी संकट दूर करणारा हा बाप्पा आहे. तो नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करेल. तुम्हाला देखील असं जर व्रत करायचं असेल तर उद्या आहे श्रावण संकष्टी, तुम्ही या संकष्टीपासून सुरुवात करू शकता. गणपती बाप्पा लवकरच तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.